नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत करत आहे. आज आपण कढी पकोडा बनवणार आहोत, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी मी एक वाटी फ्रेशपैकी दही घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ हे चाळूनच घ्यायचे. आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या देखील घेतलेल्या आहे. कढीपत्ता ते आठ पाने घेतलेले आहे. दोन मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्तच वापरलेली आहे. हिरवी मिरची, लसूण व कोथिंबीर यांचं प्रमाण मी पकोडा व कढीसाठी दोन्हींसाठी ॲड केलेले आहे. आपण कढीसाठी व पकोड्यासाठी निम्मे निम्मे देखील प्रमाण वापरू शकता. मी दोन्हीचं प्रमाण एकत्रच घेतलेले आहे. हिरवी मिरची व लसूण आपण आता मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत. हिरवी मिरची तुम्ही पाहू शकता छानपैकी बारीक झालेली आहे. त्यातील निम्मी मिरची कढीसाठी घेणार आहोत व निम्मी मिरची पकोड्यासाठी वापरणार आहोत. कोथिंबीर तुम्ही पाहू शकता मी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यातील अर्धी कोथिंबीर पकोड्यासाठी वापरणार आहोत व अर्धी कोथिंबीर कढीसाठी वापरणार आहोत. त्या मोठ्या भांड्यामध्ये आपण एक वाटी दही घेणार आहोत. दही शक्यतो ताजे फ्रेशच वापरा. अर्धी वाटी बेसन पीठ घेत आहे. आता त्यावर आपल्या आवश्यकतेनुसार पाणी ॲड करूया. मिक्सरला आपण दोन मिनटं आता फिरवून घेणार आहोत. हे पहा, दही व बेसन पीठ हे पूर्णपणे व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. एका भांड्यामध्ये आपण साजूक तूप घेऊया. दोन चमचे साजूक तूप घेतलेले आहे. साजूक तुपामुळे कढीला छान अशी टेस्ट येते. तूप चांगले गरम झाल्यावर आपण आता त्यामध्ये गॅसची फ्लेम ही बारीकच राहू द्या. एक चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता एक चमचा जिरे घालणार आहोत. कढीपत्त्याचे पाने घालूया. त्यावर लगेच हिरवी मिरची व लसूणची पेस्ट टाकूया. चांगले असे व्यवस्थित परतून घेणार आहोत. दोन मिनटं छानपैकी परतून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ ॲड करूया. आता त्यामध्ये पाव चमचा हळद घेऊया. पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तुम्ही येथे फोडणीसाठी तेलाचा देखील वापर करू शकता, पण तुपाने कढीला असं छान टेस्ट येते.
हिरवी मिरची छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत व पुन्हा व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. नंतर आपण मिक्सरला फिरवलेले दही व बेसन पीठ यांचे पाणी आपण ॲड करणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्सरच्या जारमध्ये पुन्हा थोडेसे पाणी ॲड करून टाकायचे आहे. आता ही कढी पातळ जरी वाटत असली तरी पूर्णपणे शिजल्यानंतर ती दाटसर अशी घट्ट होणार आहे. त्यामुळे आपल्या आवश्यकतेनुसार, आपल्या आवडीनुसार आपण कढीमध्ये पाणी ॲड करणार आहोत. कढीला उकळी येईपर्यंत चमच्याने एकसारखे फिरवत राहायचे आहे. गॅसची फ्लेम ही बारीकच राहू द्यायची आहे. कढी आता उकळत आल्यामुळे कढीचा रंग खूपच छान असा दिसत आहे. उकळत असताना एकसारखी फिरवल्यामुळे ती फुटत नाही. कढी आता छानपैकी उकळल्यानंतर त्यामध्ये एक चमचा गूळ आपण ॲड करणार आहोत व पुन्हा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, कढी छानपैकी अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवलेली आहे. कढीला छान अशी मस्तपैकी उकळी देखील आलेली आहे. कढी उकळल्यानंतर पुन्हा पाच मिनटं आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करत राहायचे आहे. त्यानंतर आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत व गॅस बंद करून घ्यायचा आहे. कढी आपली छानपैकी तयार झालेली आहे. पकोडे बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन वाटी बेसन पीठ चाळून घेतलेले आहे. बेसन पीठ हे तुम्ही घरी बनवलेल्या डाळीचे देखील वापरू शकता. यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत. त्याचबरोबर त्यामध्ये हिरवी मिरची व लसूणची पेस्ट घालूया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकणार आहोत. चवीनुसार त्यामध्ये मीठ ॲड करूया. पाव चमचा त्यामध्ये बेकिंग सोडा घालणार आहोत. बेकिंग सोड्याचं प्रमाण थोडेसे कमीच राहू द्यायचे आहे. त्यामध्ये थोडे थोडे पाणी आपण आता ॲड करूया. मी हे सर्व मिश्रण हँड ब्लेंडरच्या साहाय्याने मिक्स करत आहे. आपण हाताने देखील व्यवस्थित असे मिक्स करू शकता. हे पहा, पाच मिनटं छानपैकी असे मिक्स झाल्यानंतर आपले पीठ अशा पद्धतीने तयार होताना दिसत आहे.
पकोड्यांचं पीठ जेवढे तुम्ही व्यवस्थित मिक्स कराल तेवढे भजे खुसखुशीत तयार होतात. कढईमधील तेल छानपैकी गरम झालेले आहे. आता आपण एक एक पकोडा व्यवस्थित असे सोडून तळून घेणार आहोत. तुम्ही हाताने देखील करू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने देखील बनवू शकता. पकोडे एकदम जास्त कढईमध्ये घालू नका, त्यामुळे ते एकमेकाला चिपकल्या जातील, तर थोडे कमीच घाला. पकोडे एका बाजूने तळून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने तळून घेण्यासाठी पलटी केलेली आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच राहू द्यायची आहे. झारी तेलामध्ये एकसारखी अशी फिरवत राहायची आहे, त्याच्यामुळे आपले पकोडे एकसारखे असे तळून निघणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने झारी फिरवत आहे. आता हे पकोडे छानपैकी तळले गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता पकोड्यांना असा छानपैकी कलर आलेला आहे. आपले पकोडे तयार झालेले आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. व्यवस्थित असे तेल निथळून घ्यायचे आहे. याच पद्धतीने राहिलेले सर्व पकोडे आपण तयार करून घेणार आहोत. हे पहा, आपले पकोडे खूप छान असे तयार झालेले आहे. हे पाहू शकता, आपले पकोडे पकोडे आतमधून देखील छान असे तळले गेलेले आहे. कुठेच तेल धरलेले नाही आहे किंवा कच्चे देखील राहिलेले नाही. खूप छान असे तयार झालेले आहे. तयार झालेले पकोडे आता आपण कढईमध्ये एक एक करून सोडणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता कढी पकोडा खूप छान असा तयार झालेला आहे. कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.